असे किती किती गोष्टी आपण बघत असतो. आणि याशिवाय कॉलेजमधला कॅन्टीनचा तो चहा आहे, याला तर श्रोतेहो कुठल्याच गोष्टींची जोड देता येत नाही. आणि तो बघण्याचा चहा पोह्याचा कार्यक्रम, त्यात नवऱ्या मुलानं असं कपाच्या कडेतून किंवा असं बशीतून अलगद असं किंचित आपले डोळे वर करून त्या नवरी मुलीकडे असं बघणं, किती लोभसवानं असतं ना ते दृश्य. आणि यात तो जो कार्यक्रम मध्ये सामील होणारी जी मंडळी असतात तीसुद्धा खूप आनंदाने असा चहा घेत घेत त्यांच्या गप्पा सुरू असतात. आणि श्रोते हो, असं सगळीकडे आपल्याला प्रत्येकच ठिकाणी आपल्याला या चहाबद्दलचं वेगवेगळ्या पद्धतीने दर्शन होत असतं. जाहिरातींमधून जरा वेगळ्या प्रकारचा आपल्याला हा भेटत असतो. जसं की चुनिंदा बागानों से चुनकर आपके लिए लाए हैं, मिनटों में ताजगी लाए, वाह ताज, अशा काय सुंदर सुंदर आहेत जाहिराती आणि आपल्या डोळ्यापुढे ह्या सारख्या जात असतात. आणि चहा घेणारा जो अट्टल असेल ना, तो तर चहाच्या वेगवेगळ्या व्हेरायटीज चाखत असतो. या जागेवरचा चहा कसा आहे, त्या जागेवरचा चहा कसा आहे. आणि त्यातल्या त्यात चहा जी पिणारी मंडळी असतात ती एकमेकांना शेअरसुद्धा करत असतात की या जागेवर हे छान आहे, ते छान आहे वगैरे वगैरे. आणि श्रोते हो, यातून मला असं सगळ्याच गोष्टी अशा माझ्या डोळ्यापुढे येत आहेत. असं पटापट पटापट मला अशा झरकन झरकन एक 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 पुढे जात आहेत. जसं गावात बघा, आजही बऱ्याच ठिकाणी बासुंदीसारखा जो गोड असा चहा दिला जातो, त्याचीही चव वेगळीच असते बरं का. आणि गावातलं ते चित्र, चहाच्या बशीत अशा बुडणाऱ्या त्या गावकऱ्यांच्या त्या मिशा, काय काय सुंदर दृश्य असतं ते. आणि मला असं वाटतंय की आता असं झालं आहे, काही दिवसांपूर्वी मी असं बाजारात काही वस्तू खरेदी करताना मला हातगाडीने भरलेला पोपटी रंगाचे असे पेरू अशी ती गाडी दिसली आणि खूप छान पद्धतीनं त्यांनी ती पेरू अशी एकावर एक ठेवली होती. मला ते हिरवं असं छान पान असलेलं पेरू आवडलं आणि मी ते घ्यायला गेले तेव्हा तो गाडीवाला लगेच मला म्हणाला, "आपने तो मेरी जान ले ली." तेव्हा माझ्या तोंडात असे काही शब्द बाहेर पडतच होते, पण मी जरा आवर्त घेतलं की "भैया, अरे आपने तो बेचने के लिए रखा है." पण मी असं काही न म्हणता गपचूप दुसरा पेरू उचलला. आणि श्रोते, अशीच तर परिस्थिती झाली आहे आपली सध्या. बरं, फार पूर्वीपासून आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे की काढा घ्यावा, आरोग्यासाठी उत्तम असतो, छान असतो. मग हे काढे पण वेगवेगळ्या प्रकारचे असतात. मग आपण जरा यातूनही आपला आपला मार्ग काढतो आणि शोधतो ऑप्शन म्हणून. जसं की मग आपल्यालाही जरा सोयीचं व्हावं म्हणून मग आयुर्वेदामध्ये सांगतात की तुम्हाला चहा घ्यायचा आहे तर मग छान असा गवती चहा पाण्यात, असं गरम पाण्यात घाला, त्यात असं कुटलेलं अद्रक घाला, दालचिनीचा तुकडा घाला, तुळस आहे, वेलची आहे, हळद आहे आणि गोड आवडत असल्यास थोडासा गूळ घाला. हे सगळं शरीरासाठी गुणकारी आहे आणि याशिवाय पोटासाठी सुद्धा आरामदायी असतं. आणि असं ते सुचवतात आपल्याला आणि आपण असा असा चहा पिण्याचा मार्ग शोधत असतो. मग परत आपण त्याच गोष्टीवर येतो की मग ही काळी पावडर घातल्यावर जो तजेला मिळतो ना, तो या चहातून मिळतो, पण तरी कुठेतरी चुकल्यासारखंच वाटतं. मग आपल्याला परत वेगवेगळे प्रकार सुचवले जातात, जसं हर्बल टी आहे, ग्रीन टी आहे आणि तरीही त्यातूनही आपलं काही मन.
पावं लागतं बरं का. काय गं, काय झालं? आणि ती मला काही गोष्टी सांगायला लागली आणि दबक्या आवाजात एक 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 तिच्या गोष्टी सुरू होत्या आणि माझं मात्र लक्ष मध्ये मध्ये त्या किचनच्या दिशेकडे वळत होतं. मग मी तिला म्हणाले, अगं जरा चहा बघतेस का? त्यात काय काही होत नसतं बघा, तो होतो त्याचा त्याचा आपला. बरं, आणि आपल्यापर्यंत त्याचा सुवास दरवळला की ते झालं असं समजायचं. किती सोपं आहे हे, असं तिच्या बोलण्यातून मला ते जाणवलं. आणि परत आमच्या गप्पा सुरू झाला. मग आम्ही दोघींनी चहा घेत घेत भरपूर गोष्टी केल्या. ती सांगत होती आणि मी ऐकत होते. तर श्रोते हो, असा हा चहा प्रयत्न करा सोडण्याचा, काय म्हणता? बरं, तर श्रोते हो, मी इथेच थांबते. तुमच्यासोबत ही चर्चा करताना आता माझा हा चहा गार होतोय. भेटूयात लवकरच वेगवेगळ्या विषयांसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त रहा. Take care, bye bye.